शेवगावमध्ये देवाभाऊ कुस्ती स्पर्धेच्या व्यासपीठाचे पूजन संपन्न. Arun Mundhe यांच्या उपस्थितीत कार्यक्रम. अहिल्यानगर शेवगाव येथे रविवार एक जून रोजी देवाभाऊ कुस्ती स्पर्धेच्या व्यासपीठाचे पूजन मोठ्या उत्साहात पार पडले. वंदे मातरम तालीमच्या वतीने आयोजित या स्पर्धेच्या तयारीस आता सुरुवात झाली आहे. शेवगावमधील खंडोबा मैदान येथे देवाभाऊ कुस्ती स्पर्धेच्या व्यासपीठाचे पूजन आज रविवारी पार पडले. यावेळी श्यामकाका भारदे, एकनाथ शिरसाट sir, Baban Dhawane sir, Sanju Shewale, doctor Krishna Dehrai आणि शिंत्रे सर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या प्रसंगी वंदे मातरम तालीमचे अध्यक्ष तसेच भाजपाचे प्रदेश सरचिटणीस Arun Mundhe हे प्रमुख उपस्थित होते. स्पर्धेच्या आयोजनात स्थानिक तरुणांचा सहभाग आणि कुस्तीप्रेमींची उत्सुकता लक्षात घेता या वर्षीची देवाभाऊ कुस्ती स्पर्धा भव्य स्वरूपात होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत.
हो, केसरी स्पर्धेचं अठ्ठावीस आणि एकोणतीस मे रोजी आयोजन करण्यात आलं होतं, पण अतिवृष्टीमुळं आपण ते स्थगित करून चार जून आणि पाच जून रोजी त्याचं आयोजनची तयारी मोठ्या प्रमाणात आज चालू आहे. आज स्टेज पूजनचा कार्यक्रम झाला आहे. चार तारीख आणि पाच तारखेला भव्य अशा कुस्त्या इथं होणार आहेत. त्यासाठी पाऊस येऊ नये, पाऊस आला तर कुस्त्याला व्यत्यय येऊ नये म्हणून आपण मोठा डोम पूर्ण कुस्त्यावर आणि प्रेक्षक गॅलरीवर ठेवलेला आहे. पाच तारखेला ह्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेब, ह्या महाराष्ट्राचे विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे साहेब आणि ह्या महाराष्ट्राचे जलसंधारण मंत्री आणि आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि विविध नेतेगण, महाराष्ट्रातले प्रमुख पदाधिकारी पाच तारखेला स्पर्धेसाठी येणार आहेत. चार तारखेला या स्पर्धेचं उद्घाटन हबप आदिनाथ महाराज शास्त्री, हबप राम महाराज झिंजोरके, आमचे मित्र प्रशांतजी भालेराव आणि इतर बऱ्याचशा मान्यवराच्या हस्ते चार तारखेला पाच वाजता उद्घाटन होणार आहे. स्पर्धा सुरू होत्या. मी सर्व स्पर्धाप्रेमींना विनंती करतो, चार आणि पाच तारखेला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहा. तसेच जिल्ह्यातील सर्व कुस्ती खेळणाऱ्या मल्लांना, स्पर्धकांना मोठ्या संख्येने येण्याचं मी अपील करतो. आपण चार तारखेला आल्यानंतर मल्लांचं राहण्यासाठी, कुस्ती पैलवानांना राहण्यासाठी व्यवस्था, जेवण्याची व्यवस्था अशी पूर्ण व्यवस्था आपण केलेली आहे. चार तारखेला सकाळी दहा वाजता सर्व गटातल्या पैलवानांनी दहा वाजता हजर राहून नाव नोंदणी करून स्वतःचे वजन क्लिअर करून त्यानंतर गट पडतील आणि त्यानंतर चार वाजल्यानंतर कुस्त्या स्पर्धा सुरू होतील. त्यामुळं आपण लवकरात लवकर दहा वाजता सगळ्यांनी हजर राहावा ही विनंती करतो. कुस्त्या ह्या खेळीमेळीच्या आणि चांगल्या वातावरणामध्ये चांगल्या पद्धतीने पार पडतील आणि आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं एवढीच विनंती करतो.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.